नमस्कार मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा चाळीसवा दिवस. तर मित्रांनो, आज थंडी तर मजबूत होती. थंडी असो किंवा नसो, शेवटी मला पाणी मारायला लागणारच आहे. तर मित्रांनो, आज आमचा थर्ड राऊंड आहे, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. सर्व कनेक्शन करून घेतली आणि सुरुवात झाली पाणी मारायची. इथे कॅमेरा ठेवून मी विसरूनच गेलो आणि तर मारून झालं आणि मी निघालो विहारात साफसफाई करायला. काल सारखी साफसफाई केली आणि नंतरला अगरबत्ती लावून मी निघालो घरात. आता मी निघणार आहे match खेळायला. आम्ही match जिंकणार की नाही ते बघण्यासाठी लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. फायनली आम्ही सगळे निघालो. मी माझी गाडी घेऊन पोचलो आमच्या लोकेशनवर. तर मित्रांनो, कोणाची तरी match चालू होती, ते आम्ही बघत होतो. तिथेच मला महाराजांचा आणि बाबासाहेबांचा फोटो दिसला. नंतरला आमचा राऊंड झाला सुरू. सुरुवातीला मी आणि सागर उतरलो. सागर मस्त खेळत होता. नंतरला आली होती माझी स्ट्राईक. एक फटका ऑफ साइडला मारला, दोन रन धावलो आणि दुसऱ्या बॉलला कट लागून विकेट. खूप मिसफील्ड झाली मित्रांनो आणि शेवटी आम्ही हरलोच. हा बघा हरून झाल्यानंतरचा सीन.
काय म्हणजे काय तो आंडू पांडू.
नंतरला माझ्या गाडीवरनं हा होता. फायनली आम्ही पोहोचलो घरी. घरात येऊन बघतो तर मिस्त्री येऊन गेले होते. या पाईपाचं काम काय आहे ते तुम्हाला नंतरला समजेलच. आणि मेन म्हणजे या फळ्या आल्या होत्या, कधी येऊन गेले समजलं पण नाही. नंतरला मी गेलो घरात मशीन आणायला. विसरलो, मशीन तर वरतीच ठेवली होती. हे पकड आणि शॉवर घेऊन मी निघालो पाणी मारायला. मशीन घेतली, कनेक्शन वगैरे झालं आणि सुरुवात झाली पाणी मारायची. पाणी मारताना मित्रांनो शूट नाही करता येत, पूर्ण भिजायला होतं. पाणी तर मारून झालं. नंतरला आलो मी विहारात पटांगणाचा कचरा काढायला. कचरा वगैरे काढून झाला आणि मी लागली अगरबत्ती. तिथे थोडीशी प्रार्थना घेतली आणि असा माझा दिवस संपला. तर मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉग मध्ये. Bye bye.